नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मानकापूर बोरगाव परिसरात कर्नाटक राज्य उत्सव मोठ्या आनंदाने उत्साही वातावरणात साजरा. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मानकापूर मराठी कन्नड शाळेत कर्नाटक राज्य उत्सव आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला असून मानकापूरचे ज्येष्ठ नागरिक धनंजय माळी यांच्या शुभ हस्ते भुवनेश्वरी मातेचे प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. यानंतर श्रीफळ वाढवून नाडगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये श्री धनंजय माळी नाना यांनी कर्नाटक राज्याची स्थापना कशी झाली याची सविस्तर वृत्तांत सांगितलं. यानंतर मानकापुरातून शोभायात्रेने मिरवणूक काढण्यात आली. आजच्या कर्नाटक राज्य उत्सवाची कन्नड आणि मराठी शाळेच्या शिक्षक वृंदांनी चांगल्या प्रकारे नीटनेटकं नियोजन केलं होतं. आज शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर, कन्नड शाळेच्या मुख्याध्यापिका कोरव मॅडम तसेच दोन्ही शाळेचे शाळा सुधारणा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या कर्नाटक राज्य उत्सव हा कार्यक्रम संपूर्ण कर्नाटकात तसेच निपाणी तालुक्यात आनंदाने साजरा करण्यात आला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.